सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महापालिकेचा विविध कर विभाग ॲक्शन मोडवर आलाय. घरपट्टी थकबाकीदारांना शेवटच्या 5 दिवसांची मुदत आहे. 426 बड्या थकबाकीदारांना जप्ती वॉरंट बजावण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यात सहाही विभागातील प्रत्येकी 20 अशा प्रकारे एकूण 120 बड्या थकबाकीदारांच्या मिळकती जप्त करून लिलावात काढल्या जाणार आहेत. थकबाकीदारांविरोधात मनपा कर संकलन विभागानं आक्रमक पवित्रा घेत थकबाकीदारांना नोटीस पाठवल्या आहेत. येत्या 31 मार्चपूर्वी थकबाकी अदा करा, अन्यथा मालमत्तांचा लिलाव केला जाणार आहे. त्यामुळे थकबाकीदारांचे धाबे दणाणले आहे. पालिकेच्या उत्पन्नात कर संकलन विभागाचा मोठा हातभार असतो. मात्र गेल्या काही वर्षांपासून मालमत्ता कर थकबाकीदारांचा डोंगर दिवसेंदिवस वाढतोय. थकबाकी आणि शास्ती यामुळे हा आकडा 825 कोटींवर पोहोचला. मालमत्ता कर वेळेवर भरावा म्हणून मनपा प्रशासनानं एप्रिल ते जून या कालावधीत सवलत मोहीम राबवलेली होती. त्याचा फायदा घेत 120 कोटींचा भरणा झाला. मात्र त्यानंतर कर भरणा थंडावला. त्यावर पर्याय म्हणून राज्य शासनाच्या सूचनेनुसार मनपानं अभय योजना राबवली. या कालावधीत ऑक्टोबर ते जानेवारी या कालावधीत थकबाकी भरल्यास मूळ रकमेवरील शास्तीवर तब्बल 95% सूट देण्यात आली. तसेच फेब्रुवारीत कर भरणाऱ्यांना एकूण बिलाच्या रकमेवरील शास्तीवर 85% सूट दिली गेली. त्यामुळे मनपाच्या तिजोरीवर 116 कोटींचा मालमत्ता कर जमा झाला. एकूण चालू आर्थिक वर्षात 236 कोटी 76 लाख रुपयांचा कर जमा झाला, परंतु तरी देखील थकबाकीचा आकडा 611 कोटी इतका प्रचंड आहे. आयुक्त मनीषा खत्री यांनी थकबाकीदारांना नोटिसा बजवा आणि तरी देखील सहकार्य न केल्यास मालमत्तांवर बोजा चढवत त्यांचा लिलाव करा अशा स्पष्ट सूचना आता दिलेल्या आहेत. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.